अत्यंत महत्त्वाच्या अशा खात्याची, मंत्रालयाची तुमच्याकडे धुरा आहे. 11वा योग दिन, तुम्ही युवा पिढीला आणि जागतिक समुदायाला या अनुषंगानं काय संदेश द्याल?
हा जो 21 जून योग दिवस आहे हा जगामध्ये तर लोक करतायत. तुम्ही सगळ्या युवा पिढी असेल, आमचे वयस्कर मंडळी, बुजुर्ग ज्याला म्हणतो ते असेल, माता भगिनी असतील, या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी अनेक कष्ट आपण घेत असतो. पण बऱ्याचदा असं आपण ऐकतो की माणूस पैसे कमवण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची घालतो आणि त्या शेवटच्या काळामध्ये तेच आयुष्य वाचवण्यासाठी जमा केलेला पैसा खर्च करत असतो. ह्या सगळ्या गोष्टी जरी होत असल्या तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की हा योग हा एका दिवसाचा इव्हेंट नाही, एक दिवसाचा कार्यक्रम नाही. योग ही आपली जीवनशैली बनवा आणि केवळ दिवसातला तुम्ही कधी 12 तास, 14 तास, 16 तास जी काही तुम्ही मेहनत श्रम करत असाल, काम करत असाल, पण त्यातला एक तास आपल्या स्वतःला, आपल्या स्वतःच्या आयुष्याला, स्वतःच्या निरोगीपणाला, स्वतःला सुदृढ ठेवण्यासाठी योगाला तुम्ही कमीत कमी एक तास द्यावा, त्याला आपली जीवनशैलीचा भाग बनवावा. तुम्ही जर सुदृढ झाले, देशातला प्रत्येक नागरिक सुदृढ झाला तर देशाचं स्वास्थ्यसुद्धा सुदृढ होईल आणि आपला देश सुदृढ झाला तर 2047मध्ये आपण नक्की विकसित राष्ट्राच्या पंक्तीमध्ये पहिल्या नंबरवर बसायलासुद्धा आपण मागं राहणार नाही. आणि म्हणून योगामध्ये सगळ्यांनी आनंदानं सहभागी व्हावं आणि योगाला आपला जीवनाचा भाग बनवावं अशी मी आयुष मंत्री या नात्यानं सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती करतो.